लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक ही देशामध्ये सुरू आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई व इतर मित्र पक्षाच्या संयुक्त उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी उद्या मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री माननीय श्री शिवराजजी चौहान हे येत आहेत आणि त्यांची सभा ही सकाळी 10 वाजता नांदुरा येथे शक्ती लेआउटवर मोठ्या हनुमानजी समोर होणार आहे. तरी जनतेने प्रचंड जनसमुदाय त्यासाठी उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करीत आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे हे आवाहन करतो आणि आपली ही निवडणूक म्हणजे देशासाठी ही निवडणूक अति महत्त्वाची आहे याची जाण सर्वांनी ठेवावी.